नमस्कार, मी Rajendra Bhosale. पंढरपूर नगर परिषद दोन हजार पंचवीस या सार्वत्रिक निवडणुकीच्या संदर्भात आपल्याशी थोडंसं हितगुज करावं म्हणतो आहे. तर पंढरपूरची नग नगर परिषदेची जी निवडणूक लागलेली आहे, या निवडणुकीत आपलं एक प्रथम कर्तव्य किंवा आपली जबाबदारी आहे की आपण या निवडणुकीमध्ये आपल्या प्रभागातून जे काय उमेदवार उभारलेले असतील नगरसेवक पदासाठी, त्याची प्रथम आपण पूर्ण यादी पाहावी. तसंच नगराध्यक्षपदासाठी जे काय उमेदवार उभारलेले असतील त्याची यादी पाहावी. आपला हा पवित्र मतदानाचा हक्क <clears throat> आपण जर बजावला तर आपल्याला आपल्या प्रभागाची, आपल्या शहराची, पंढरपूर शहराचा जो काही विकास आहे किंवा विकास होणार आहे याच्याबद्दल थोडंसं चांगले प्रतिनिधी पाठवून, आपल्या मनपसंत उमेदवाराला पाठवून मतदान करून, जर आपण मतदानच केलं नाही तर आपण आपला अधिकार राहत नाही किंवा आपण हक्क सांगू शकत नाही. जर चांगले प्रतिनिधी म्हणजे काय की तिथं नगरपालिकेच्या किंवा नगर परिषदेच्या सभागृहामध्ये जाऊन आपल्या भागामध्ये जे रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण, काय ग पार्क असतील, गार्डन असतील किंवा स्वच्छतेबद्दल ह्याचे जे काय प्रश्न असतील किंवा काय ज्या सुधारणा करायच्या असतील किंवा काय मेंटेनन्स करायचा असेल तर तो मेंटेनन्स करण्यासंदर्भात नगर परिषदेच्या सभागृहामध्ये जाऊन नगराध्यक्षांच्या किंवा तिथल्या प्रशासनाच्या कानावरती घालणारा किंवा सभागृहात आवाज उठवणारा नगरसेवक किंवा नगरसेविका आपल्याला आपल्या प्रभागातून निवडून द्यायची. आता हे निवडून देण्यासाठी ही नगरपालिकेची नग नगर परिषदेची निवडणूक आहे. तर या निवडणुकीमध्ये जाण्यापूर्वी आपल्याला सगळे उमेदवार, त्यांची चिन्ह, त्यांचे क्रमांक ह्या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेतल्या पाहिजेत. दुसरी गोष्ट, आपलं ज्या बूथवरती मतदान आहे ते बूथ कोणत्या कार्यालयात आहे किंवा कुठल्या आपल्या वार्डातल्या कुठल्या शाळेत आहे किंवा सरकारी सोय केलेली ज्या ठिकाणी आहे निवडणूक आयोगाने, ते तपासून घेतलं पाहिजे आदल्या दिवशीच आपण. दुसरी गोष्ट, आता त्याचे ॲप पण असतात, त्या ॲपचा वापर करून आपला जो वोटिंगचा नंबर असतो तो नंबर पण काढला पाहिजे. आणि हा एक उत्सव आहे. या नगरपालिकेच्या निवडणुकीकडे, नगर परिषदेच्या निवडणुकीकडे आपण एक उत्सव म्हणून पाहिलं पाहिजे. आणि एक समाजामध्ये आपणही थोडीफार जनजागृती, आपण स्वतः मतदान केलं तर आपण दुसऱ्याला सांगू शकतो, मी मतदान करून आलो, तुम्ही पण जाऊन करून या. तर जेवढं जास्तीत जास्त मतदान होईल तेवढा आपला योग्य प्रतिनिधी आपल्या प्रभागातून किंवा आपल्या वार्डातून नगर परिषदेमध्ये निवडून दिला जाईल. आणि तो निवडून दिलेला जो नगरसेवक असेल, उमेदवार असेल, तो पाच वर्ष आपल्या भागाचा जो काही विकास असेल किंवा काही कामं असतील ती कामं करतोय का नाही याच्यावरती आपल्याला बारकाईने लक्ष ठेवता येईल आणि आपल्याला त्या नगरसेवकाला भेटून सांगता येईल. पण हे कधी जर समजा तुम्ही निर्भयपणे जाऊन मतदान केलं, योग्य उमेदवाराला केलं तर आपल्याला सांगता येईल. जर समजा तुम्ही जर याच्यामध्ये काय प्रलोभन असेल, काही उमेदवार काय करतात की जनतेला जनतेच्या डोळ्यात धूळफेक करण्यासाठी किंवा मतदान विकत घेण्यासाठी वेगवेगळी प्रलोभनं दाखवतात. त्या प्रलोभनाला कुठल्याही बळी न पडता स्वतः त्या ठिकाणी काय केलं पाहिजे की त्याला सांगितलं पाहिजे ठणकावून की आपलं हे पवित्र मतदान आहे, आपल्या संविधानाने लोकशाहीने दिलेला अधिकार आहे, बाबा रे मी तुला मतदान करतोय, भागाचा विकास करण्यासाठी करतोय, तर मला कुठलंही प्रलोभन तुझं नको आहे, तुला शुभेच्छा, पण असलं काय प्रलोभन आम्हाला देऊ नको. तर निर्भयपणे गेलं पाहिजे. आणि जाताना सोबत वोटर कार्ड असेल, तुमचं आधार कार्ड असेल, एक ओळखपत्र तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. आणि हे जरूर आपण सोबत घेऊन जायचं. आणि सोबत घेऊन गेल्यानंतर तिथं रांगेमध्ये उभा राहून का होईना, किती का मोठी भली मोठी रांग असं नाही, आपला नंबर येतोच. तिथं आल्यानंतर तिथं वोटिंग मशीनवरती जो काय आपल्याला उमेदवार निवडायचा त्याच्या समोरचं बटन दाबायचं आणि मतदान झालं का नाही याची खात्री करून आपण बाहेर पडायचं. आणि अशा पद्धतीने जर सगळ्याच आपल्या भागातील प्रत्येक नागरिकाने मतदानाचा हक्क बजावला तर योग्य प्रतिनिधी नगर परिषदेमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही आणि योग्य नगराध्यक्षसुद्धा याच्यातून निवडायचा आहे. एका प्रभागामध्ये दोन वार्ड आहेत, त्या दोन वार्डामध्ये दोन आपल्याला उमेदवार निवडायचे आहेत आणि नगराध्यक्ष आपल्याला शहरासाठी किंवा आपल्या नगर परिषदेसाठी एक निवडायचा आहे. तर आता हा पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे, पंढरपूरचा विकास झपाट्याने होतोय आणि हा विकासाचा वेग आपल्याला जर वाढवायचा असेल आणि चांगल्या पद्धतीने सुंदर पंढरपूर, स्वच्छ पंढरपूर जर आपल्याला भविष्यात पाहायचं असेल तर न कोणत्याही आमिषाला न बळी पडता किंवा बिनधास्तपणे या लोकशाहीने दिलेल्या अधिकाराचा हक्क आपण बजावणं आपलं आद्य कर्तव्य आहे. धन्यवाद.